निवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्थेच्या वतीनं राज्यातील सेवानिवृत्त पोलीस बांधवांच्या गृह आणि वित्त विभागाशी संबंधित प्रलंबित मागण्यांसाठी पाच जून रोजी मुंबईतील आझाद मैदानामध्ये भव्य निवेदन आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनादरम्यान संस्थेच्या शिष्टमंडळाची त्यांच्या नऊ मागण्यांसंदर्भात मंत्रालयामध्ये वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा झाल्यानं संस्थेचे अध्यक्ष संपत जाधव यांनी सरकारचे आभार मानले.
स्टेज आहे, साऊंड आहे, ही सगळी व्यवस्था कशी काय आहे?
संपत महादेव जाधव, मी सेवानिवृत्त पोलीस संस्थेचा शिखर संस्थेचा राज्याचा अध्यक्ष असून आज आम्ही पोलिसांच्या विशिष्ट मागणीसाठी म्हणजे एक नऊ आर्थिक लाभाच्या मागणीसाठी माननीय पोलीस महासंचालक वित्त विभाग यांना वेळोवेळी पत्र देऊनही त्यांनी काही अ, हे केलेलं नाही.
बरोबर आहे ना? हा प्रश्न आहे की नाही? तर मित्रांनो, त्यांचेही आभार मानले पाहिजे. आपले माननीय अध्यक्ष संपतराव जाधव यांचे संपर्क एवढा आहे की आझाद मैदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दळवी साहेब त्यांनी आपल्याला बहुमोल सहकार्य केलेलं आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी कसल्याही प्रकारचं अं, आम्हाला रिस्पॉन्स न दिल्यामुळे राज्यातील सर्व बांधवांच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
त्यांच्याबद्दल एक जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे सिनियर पी I Dalvi साहेब आहेत बरं का.
दोन ते अडीच ते तीन हजार लोक असतील आमचे, उन्हातानामध्ये लोक होती.
तसेच तसेच आपल्या
सत्तर ऐंशी वयोगटातले सर्व आमचे बांधव पाचशे चारशे किलोमीटर अंतरावरनं आलेले होते. या सर्व बांधवांचे मनापासून आभार. विशेष म्हणजे आमच्या ज्या नऊ वित्त विभागाच्या मागण्या होत्या याच्यासाठी मी पोलीस दलाचे आणि वित्त विभागाचे, गृह विभागाचे मनापासून आभार मानतो की आम्हाला दोन्ही वित्त सचिव, प्रमुख वि- वित्त सचिव रस्तोगी मॅडम आणि दुसरा काय बागला बागला मॅडम, तर यांच्याशी सविस्तर चर्चा झाली.
हॅलो हॅलो मुलाखत चालू आहे, त्याच्यामुळे थोडं विश्रांती घ्यायबद्दल सगळ्या होत्या. आपल्या बघा, आपणही असा कधी बंदोबस्त केलेला आहे.
त्या दोन्ही वरिष्ठ भगिनींना मनापासून धन्यवाद देतो आणि निश्चित त्याच्यात त्यांनी आम्हाला सांगितलं फेर प्रस्ताव दहा वीस तीस मध्ये फेर प्रस्ताव टाकण्यात येईल.
आपल्या या दिवसभराच्या कार्यक्रमाला आता जे कार्यरत महिला पोलीस आणि पोलीस अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलाय आणि यापुढेही आम्हाला अशी वेळ आली तर त्यांनी सहकार्य करावं, त्याच्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.
त्यांना आम्ही दोन हजार एकोणीसचा त्याच्यामध्ये एक म्हणजे मुद्दा घेण्यासाठी सांगितला, तेही तो त्यांनी मान्य केला. त्यामुळे निश्चित त्याच्यामध्ये आम्हाला आज मोठ्या प्रमाणात यश आलं. तर मी खरंच अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व बांधवांचा मनापासून ऋणी आहे.
आणि मित्रांनो, आभार मानून भरपूर म्हणायला काय हरकत नाहीये. आता ते काहीतरी एवढं लेकरू झालं की त्यांची काहीतरी मुलाखत कमी असते.
आम्हाला या आंदोलनाची वेळ खरं शासनाने येऊ द्यायला नव्हती पाहिजे. या गृहमंत्र्यांना साहेबांना आम्ही नेहमी वेळोवेळी पत्र दिलं, अजित दादांना पण वेळोवेळी पत्र दिलं, परत या मॅडमलाही दिलं.
निर्णय आपण रांगेत घेऊया आणि आपण आपल्या रस्त्याला निघूया.
अजून आता महासंचालक कार्यालयावरती आम्ही मोठा मोर्चा काढणार आहे. त्यांच्याशी बरेचसे प्रश्न पेंडिंग आहेत.
हो, मला सांगितलं बघा, जर समजा लांबचा प्रवास आहे आणि त्यांना जेवणाची काळजी असेल तर डबे शिल्लक आहेत, घेऊन जातील का?
उशारा पेन्शनच्या रकमा मिळतात, राष्ट्रपती पदकाचा बोर्ड दर्शनी भागावरती नाही, टोलसाठी आमच्यासाठी प्रस्ताव पाठवावा, मेडिकलचा प्रस्ताव त्यांनी शासनाला पाठवावा, सेवानिवृत्तीनंतर आम्हाला मेडिकल सुविधा द्यावी.
आणि तसंच मीडिया मीडियाने येऊन आपला मुलाखत घेतली, पत्रकारांनी येऊन आपला पत्रिका मध्ये देतील, त्याच्यामुळे आपल्याला काळजी मिळेल.
आता ह्याही पॉझिटिव्ह झाल्या, त्या काहीतरी करतील, परंतु आमच्या गृ विभाग प्रमुखांनी पाठवलं तर हातामध्ये काहीतरी मिळेल, यांना काही अडचण नाही ना. त्यामुळे निश्चित आमचे आज सर्व आर्थिक फायदे, लाभाचे फायदे आणि कष्टाचे आहेत.
त्यांचाही मनापासून आभार.
आम्ही फुकटचं कोणी मागणार नाही.
आणि.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.